ओम विश्वम. ओम हा एक मंत्र आहे. अकरा वेळा ओंकार करून मग नामाला सुरुवात करावी. निराकाराचा, निर्गुणाचा पहिला आकार म्हणजे ओंकार. तो संपूर्ण अवकाशात प्रगट झाला. यामध्ये आधी नाद निर्माण झाला, मग आकार. याची निर्मिती एकोहम बहुस्याम या निर्गुण निराकार परमतत्वाचे स्फुरणातून झाली. त्यावेळी काहीच नव्हते. प्रकाश नव्हता, अंधारही नव्हता. फक्त त्या तत्वाचे सापेक्ष असणे होते. ओम हा पहिला अवतार. त्यातून विश्व निर्माण झाले. त्या सृष्टीत प्रसन्नता आहे, रमणीयता आहे, यात आनंदाचे सळसळते दर्शन आहे. हे विश्व भगवंताचे वैभव आहे, ऐश्वर आहे. प्रसन्नता आणि आनंद म्हणजेच परमात्मा. तर ओम हा सर्व जीवनाला, सर्व तत्वाला व्यापून असतो. वैश्वानर, प्राज्ञ, तेजस ही ओंकाराची नावे आहेत. ओम म्हणजे भगवंत. ओम ही भगवंताची स्वाक्षरी आहे. व्यवहारात जसे अधिकाऱ्याचे किंवा व्यक्तीचे साक्षीला महत्त्व असते, ती व्यक्ती प्रत्यक्ष हजर नसली तरी ती स्वाक्षरी त्याचे काम करते, तसेच ओम भगवंताचे अस्तित्वाची साक्ष आहे. प्रत्येक शुभकार्याचे आधी ओमचा उच्चार करावा. ज्ञानदेव म्हणतात, अंधारी अभंगू दिवा, आडवी समर्थू बोळावा, तैसा प्रणव जाणावा कर्मारंभी. अंधारात दिव्याचा, अरण्यात शूर सोबत्याचा जसा आधार वाटतो किंवा आधार मिळतो, तसा प्रणवाचा म्हणजे ओंकाराचा कर्मारंभात रक्षक म्हणून उपयोग असतो. हाक मारल्यावर ओम ओम म्हणतो तो ओंकार. हा सर्व मंत्रांचे आदी बीज आहे. त्याचेशिवाय अपेक्षित फल मिळत नाही. जसे पत्रावर पत्ता असल्याशिवाय ते योग्य ठिकाणी पोचत नाही, तसेच ओंकाराचे उच्चाराशिवाय साधन सफल होत नाही. ओम हे एकाक्षर ब्रह्म आहे. हे एकाक्षर विष्णू सहस्रनाम तत्वाला प्रकाशित करते. परमात्म्याच्या पहिल्या स्फुरणातून एक मोठा ध्वनिनाद निर्माण झाला. हा भगवंताचा पहिला अवतार आहे. एका अक्षरात सर्व विश्व, सर्व वर्णमाला सामावलेली आहे.
ओंकार सर्वव्यापी आहे. तो प्रत्येक आकारात आहे. ओंकार हे प्रेमाचे प्रतीक आहे. ओंकार म्हणजेच विष्णू. तो प्रेमळ आहे. तो सर्वांचे पालन करणारा आहे. एकदा सर्व देवांचे मागे मृत्यू लागला होता. ते सर्व देव ब्रह्म ब्रह्मदेवाकडे गेले. ब्रह्मदेवाने सर्वांसह ओंकाराचा आश्रय घेतला. त्यांचे मरण टळले. थोडक्यात ओंकाराचे साह्याने आपण उत्तम गती प्राप्त करून घेऊ शकतो. ओंकार म्हणजेच होय याचे द्वारा भगवंत आपल्याला आश्वासन देतात की हो, मी तुझ्यासाठी, तुझे रक्षण करण्यासाठी कटिबंध कटिबद्ध आहे. ज्ञानदेव म्हणतात, जन्मले या बाळकासी नाम नाही तयापाशी, ठेविलेनी नामेसी ओ देत उठी. आपण हाक मारल्यानंतर ओ देतो तो ओंकार. ब्रह्माचा अबोला फिटावा, अद्वैत तत्वे तो भेटावा, ऐसा मंत्रू देखिला कणवा वेदे बापे. म्हणजेच ब्रह्माच्या ब्रह्माच्या अनिर्वाच्यतेचा आळ फिटावा व त्याची ऐक्यरूपाने भेट व्हावी या हेतूने वेदांनी सकृप होऊन जीवासाठी हे मंत्ररूप नाम शोधले. नामाचा जप करताना सर्वप्रथम ओंकार म्हणायला हवा. यातील मकार आपल्याला अनुभूतीपर्यंत नेतो. या स्तोत्रात आपल्याला विश्वरूप दर्शन होते. विश्वम हा पुरुष आहे. या विश्वाचे विश्वाचे तो कारण आहे. तो स्वतः विश्वरूपाने नटलेला आहे. जे जे दिसते भासते त्यामध्ये हा भरून राहिलेला आहे. या विश्वाचे उत्पत्तीला, स्थितीला व प्रलयाला तोच कारण आहे. या जगाला सुंदर, आनंदमयी, चैतन्यमयी बनवण्याचे कार्य याचेच आहे. विश्व या नामात सर्व व्यापकता भरलेली आहे. निरासक्त राहून प्रेम कसे करावे हे याचेकडून शिकावे. विश्व हा पहिला सगुण अवतार आहे. विश्वातून प्रगट होणारा तो विष्णू आहे. नमस्कार. आपण पुढील नामांचा विचार करूया. विष्णू व्यापणे हा ज्याचा स्वभाव आहे, जो सर्वांना अंतर्बाह्य व्यापून टाकतो. देश, काल, वस्तू, स्वरूप यांच्यामुळे जो कधीही मर्यादित होत नाही. यामध्ये विष हा धातू आहे. सर्वांना व्यापून राहतो तो विष्णू, ज्याचेमुळे हे विश्व नटले आहे. समुद्र, नद्या, पर्वत, झाडे, चंद्र, सूर्य, तारे, आकाश सर्व सर्व काही याचेच ऐश्वर आहे.
असा हा अशा या विश्वातील वैभव पाहणे हेच या विष्णूचे दर्शन आहे. तो सर्वांचा पालन करता आहे. तो अत्यंत प्रेमळ सुद्धा आहे. विश्वरूपाने नटलेला तो नारायण विष्णू या नावाने ओळखला जातो. हे सर्व विश्वच, येथील सर्व गोष्टी त्याच्याच मालकीच्या आहेत. तो धनेश्वर आहे. ओम विश्वम विष्णुर वषटकारो हा छोटा मंत्र आहे. हा सर्व काम्यकर्माचे बीज आहे. या मंत्राने मानवाचे इप्सित साध्य होते. वषटकार. यज्ञामध्ये वषट ही क्रिया ज्याला उद्देशून केली जाते तो यज्ञ हे विष्णूचेच रूप आहे किंवा यज्ञ हाच विष्णू आहे. यज्ञात मातीचे पात्रात म्हणजेच मृत्तिकेचे पात्रात तूप ठेवलेले असते. ते हवन करताना लाकडी पळीने अग्नीला समर्पण केले जाते. त्यावेळी वषट हा मंत्र मोठ्याने म्हणायचा. आहुती दिल्यावर अग्नीच्या ज्वाळा वीस ते पंचवीस फूट उंच जायच्या. त्यात आश्चर्य त्यात आजूबाजूच्या सर्व अशुद्ध गोष्टी जळून भस्म होतात. या आद्य मंत्राचे उच्चाराने मनातील वाईट वासना नष्ट होतात. अग्नीचे ज्वाळा ती शक्ती आहे. या वषटकार मंत्रात काम्यकर्माचे बीज आहे. म्हणून प्रपंचातील अनेक गोष्टी सफल होण्यासाठी याचा उपयोग केला जातो. प्रपंच मार्गी लागतो. त्यातील इच्छा ह्या न संपणारे असतात. म्हणून त्याचे पूर्ततेची कामना न करता त्या कामना, त्या इच्छाच या यज्ञात जळून खाक होतील असे करावे. त्यामुळे मनाची तळमळ संपते, अस्वस्थता नाहीशी होते, फळाची अपेक्षा उरत नाही. ते नैष्कर्म्य परमार्थाचा रस्ता खुला करतो. जसा खरा वैद्य रोगावर वरवरचा उपाय न करता रोगाचे समूळ उच्चाटन कसे होईल असाच उपाय करतो, तसे या बीजमंत्राचे कार्य असते, ज्यामुळे आपले चित्त शुद्ध होते. पुढचं नाम आहे भूत भव्य भवत प्रभू. भूत झालेले, होऊन गेलेले, भव्य भविष्यात घडणारे किंवा अस्तित्वात येणारे, भवत आता म्हणजे वर्तमानात असलेले, या तिन्ही या तिन्ही काळांवर ज्याची सत्ता आहे, हे सर्व विश्वच त्याचे आहे. येथील सर्व प्राणी मात्र त्याचेच आहेत.
आणि तोच या सर्वांचा स्वामीसुद्धा आहे. पुढील नाम आहे भूतकृत. रजोगुणाचा आश्रय घेऊन ब्रह्मदेवाच्या रूपाने जो भूतांची म्हणजेच उत्पन्न होणाऱ्या सर्व वस्तूंची रचना करतो, किंवा कृत यामध्ये जर कृत हा धातू गृहीत धरला तर तमोगुणाचा आश्रय करून रुद्ररूपाने सर्व उत्पन्न झालेल्यांचा तो नाश करतो. सर्वांचा शेवटी संहारही करणारा तोच आहे. पुढचं नाम आहे भूतभृत. सत्वगुणाचा आश्रय करून सर्व भूतमात्रांचे भरण पोषण करणारा जन्माला आलेल्या प्रत्येकाची जन्मापासून मरेपर्यंत अन्नाची सोय करतो. सर्व प्राण्यांचे अन्न वेगवेगळे आहे. मुंगीला साखरेचा एक कण पुरतो, तर वन्य प्राणी जंगलात शिकार करून उदरभरण करतात. मानव आपल्या बुद्धीने, प्रयत्नाने विविध गोष्टींपासून आपल्या जेवणाची सोय करतात. ही सर्व याचीच करणी आहे. आपल्याला माहिती आहे की नर्मदा प्रदक्षिणा करणाऱ्यांना तो करणाऱ्यांची तो कशी तरतूद करतो आणि त्या लोकांना या गोष्टीचा अनुभव येतो. नर्मदा प्रदक्षिणा करणाऱ्या लोकांना कधीही उपाशी राहावे लागत नाही. तर ज्ञानदेव सांगतात की आधणी घातल्या हरळ होती अमृताचे तांदूळ, जरी भुकेची राखे वेळ श्री जगन्नाथ. इथे हरळ या शब्दाचा अर्थ आहे की वाळूचे कण. आपल्या बाराच्या वेळेला जर आधण घात आधण आलेल्या पाण्यात अगदी वाळू जरी तुम्ही टाकली तरी सुद्धा त्याचा सुंदर असा भात तयार होतो. कारण हा जो जगन्नाथ आहे हा सर्वांची काळजी घेणार आहे आणि तो आपल्या जेवणाची सोय अशा पद्धतीने सुद्धा करू शकतो. पुढचं नाम आहे भाव. निर्माण होणे, जन्माला येणे वा अस्तित्व असणे हे दोन्ही भूधातूपासून होणाऱ्या भाव या शब्दाचे अर्थ आहेत. जो विश्वरूपाने, प्रपंच रूपाने उत्पन्न होतो किंवा जन्माला येतो, जगतो, वाढतो, अशा कोणत्याही विकारापासून अपेक्षे वाचून, उपाधी वाचून त्याला अस्तित्व असते किंवा भाव हेच त्याचे अस्तित्व आहे. यामध्ये प्रेम, श्रद्धा अशा प्रकारच्या भावांचा समावेश आहे. त्याचे ठिकाणी अभाव नाही. भाव जाणता येणे हे महत्त्वाचे असते. छोटा मुलगा वडिलांचे मांडीवर बसून गाडी चालवतो. घरी येऊन आईला, आजीला सगळ्यांना सांगतो की आज मी गाडी चालवली. ते सर्वजण हसतात, कारण त्यांना माहिती असते की नुसते चाकाला हात लावल्याने गाडी चालत नाही. ती गाडी तर त्याचे वडीलच चालवत असतात. तसेच या विश्वातील प्रत्येक गोष्टीचा चालक तो परमात्मा आहे. हा भाव आपल्या मनात असायला हवा, कारण प्रत्येक कृतीमध्ये तोच आहे.
भूतात्मा जो सर्व भूतांचा आत्मा आहे, म्हणजे सर्वांचे अंतर्यामी तो आहे. सर्व विश्वात तोच भरून राहिला आहे. आकार, रूप, रंग वेगळे वेगळे, पण त्या प्रत्येकात म्हणजे चराचरात तो वास करतो. अहमात्मा गुडाकेश सर्व भूताशयस्थितः. प्रत्येक भूतमात्रातील त्याचे अस्तित्व संत जाणतात, त्यांना त्याचा अनुभवही येतात, त्या प्रत्येक गोष्टीचा ते अनुभव घेतात. आणि म्हणूनच एकनाथ महाराजांनी वाळवंटात तहानलेले व्याकुळ झालेल्या गाढवाला काशीहून आणलेले गंगोदक पाजले. तर नामदेवांनी तर शिळी भाकरी घेऊन पळणाऱ्या कुत्र्याला तुझ्या पोटात दुखेल, अरे तू त्यावर थोडे तूप तरी घे असे सांगितले. याप्रमाणे सजीवातील तो जा तो जाणता येतो. पण या सर्वांपेक्षा ज्ञानदेवांनी तर निर्जीव भिंतीतील त्याचे अस्तित्व जाणले आणि त्याला आवाहन केले. त्यावेळी त्यांनी भिंत चालवली. पाषाण मात्रातील मृत्तिकेतील त्याचे अस्तित्व अप्रगट अवस्थेत आहे. तो चित स्वरूप आहे व तेच त्याचे व्ययच्छेदक अंगही आहे. पुढचं नाम आहे भूतभावन. जो भूतांची स्वरूपे, रचना, गुणविशेष, आकार इत्यादी कसे असावेत हे निश्चित करतो, तसेच संपूर्ण प्राणीमात्रांना संकल्प मात्राने उत्पन्न करणारा असा हा भूतभावन आहे. भूतभावन भूतेश देव देव जगतपते. यानंतर काही नामांचा आपण पुढच्या म्हणजे उद्याला विचार करणार आहोत. इथे आपण थांबूया.